नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, नेहमीच आपण आपल्या चॅनलवरती शिक्षक भरती किंवा मेगा भरती असो महत्त्वाच्या अपडेट्स किंवा जाहिराती टाकत असतो. मित्रांनो, मेगा भरतीविषयी महत्त्वाची अपडेट्स आहेत. तब्बल 455 जागांसाठी जिल्हा परिषद बीडमध्ये गट क मधील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्याबाबतची जाहिरात आपल्यासमोर आहे. यापूर्वी आपण आपल्या चॅनलवरती 13,521 पदांसाठी ग्रामविकास विभागातील जी भरती होणार आहे किंवा रिक्त पदांची माहिती आहे काल आपण आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे. मित्रांनो, जिल्हावारी विगतवारी आकडेवारी टाकलेली आहे. त्या अंतर्गतच मित्रांनो, विस्तार अधिकारी असेल, ग्रामसेवक असेल किंवा पर्यवेक्षक असेल, औषध निर्माण अधिकारी असेल किंवा अंगणवाडी पर्यवेक्षक असेल, या विविध पदांसाठी ही जाहिरात आहे. मित्रांनो, 455 पदांची ही मोठी जाहिरात आहे, त्यामुळे या ठिकाणी तुम्ही तयारी लागणं गरजेचं आहे, अभ्यासाला लागणं गरजेचं आहे. या मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आपण परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, शैक्षणिक अर्हता कोणती आहे, परीक्षेची म्हणजे या ठिकाणी विषय कोणते असणार आहेत, विगतवारी सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. मित्रांनो, जर तुम्ही आत्तापर्यंत या चॅनलवरती नवीन असाल तर निश्चितच तुम्ही या व्हिडिओच्या खाली लाल रंगातील असलेल्या सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर या बेल चिन्ह प्रेस करा. त्यामुळे अशी नवीन भरती संदर्भात अपडेट्स तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील आणि तुम्ही नेहमी भरतीविषयी अपडेट राहाल. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर तुम्ही ऑनलाईन अर्ज करायचा आहे. बघा, त्यानंतर आपल्याला ही जाहिरात mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर मिळेल, पाहायला मिळेल. त्याचबरोबर zpbd.gov.in या संकेतस्थळावर सुद्धा आपल्याला ही जाहिरात वाचायला या ठिकाणी मिळेल. मित्रांनो, जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला याची लिंक टाकली जाईल, तुम्ही त्यावरून ती डाउनलोड करून ही संपूर्ण जाहिरात व्यवस्थित वाचू शकता, पाहू शकता, अभ्यास करू शकता. कंत्राटी पद्धतीने ग्रामसेवक बघा मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये 20 ग्रामसेवक भरावायचे आहेत. तुम्ही व्हिडिओ पॉज करून समांतर आरक्षण कोणत्या या ठिकाणी बघा प्रवर्गात दिलेलं आहे, सामाजिक आरक्षण, त्यानुसार या ठिकाणी विगतवारी दिलेली आहे. आणि त्याचबरोबर समांतर आरक्षणसुद्धा मित्रांनो ती तुम्ही पॉज करून पाहू शकता, अभ्यास करू शकता. आरोग्य पर्यवेक्षक एकूण 3 जागा भरणार आहेत. औषध निर्माण अधिकारी 16 जागा रिक्त आहेत बघा. नंतर आरोग्यसेवक पुरुष हंगामी कर्मचारी एकूण 100 जागा आहेत मित्रांनो, यासाठी 100 जागा आहेत, भरपूर जागा आहेत. अपंगांसाठी या ठिकाणी राखीव दिलेल्या आहेत, तुम्ही या जागा पाहू शकता. महत्त्वाचं म्हणजे SEBC आणि EWS या दोन प्रवर्गासाठी सुद्धा आरक्षणानुसार त्यांची विगतवारी टक्केवारी या ठिकाणी दिलेली आहे. रिक्त जागांची माहिती पण दिलेली आहे. आरोग्यसेवक मित्रांनो पुरुष 24 जागा आहेत जिल्ह्यामध्ये. आरोग्यसेवक महिला एकूण तब्बल 234 जागा आहेत. महिलांसाठी सुवर्ण संधी आहे मित्रांनो, तब्बल 234 जागांची भरती ही बीड जिल्हा परिषदेमध्ये आरोग्यसेवक महिला यांना होणार आहे. तुम्ही मित्रांनो हा व्हिडिओ पॉज करून नक्की कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत हे तुम्ही पाहू शकता. संपूर्ण माहिती सांगण्यात मित्रांनो जर आपण सांगू लागलो तर निश्चितच हा व्हिडिओ मोठा होईल आणि नीरस होईल. विस्ताराधिकाऱ्यासाठी एक जागा आहे फक्त मित्रांनो, आणि तोही विस्ताराधिकारी कृषी विभागाचा, शिक्षण विभागाचा नाही. स्थापत्य अभियांत्रिकी विभागामध्ये 17 जागा आहेत एकूण. पशुधन पर्यवेक्षकमध्ये 13 जागा आहेत. वरिष्ठ सहाय्यक लेखा 4 जागा आहेत. अंगणवाडी पर्यवेक्षकेच्या मित्रांनो 4 जागा आहेत अंगणवाडी पर्यवेक्षकेच्या.
कनिष्ठ सहाय्यक लिपिक 15 जागा आहेत. विस्ताराधिकारी सांख्यिकी 3 जागा आहेत. कनिष्ठ लेखाधिकारी 1 आणि कनिष्ठ लेखाधिकारी 1 अशा मित्रांनो या 455 जागांची सर्व माहिती आहे. कोणती नेमकी पात्रता आहे कंत्राटी ग्रामसेवकासाठी? मित्रांनो आपल्याला उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र किंवा तुल्य अर्हता 60% गुणांपेक्षा अधिक तुम्ही पास म्हणजे मार्कांसह पास झालेले हवेत आणि अभियांत्रिकी पदविका 3 वर्षाचा अभ्यासक्रम किंवा म्हटलेला आहे मित्रांनो. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी 12वी तुम्ही उत्तीर्ण असणं गरजेचं आहे किंवा तुम्ही शासन मान्य संस्थेची अभियांत्रिकी पदविका 3 वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण केला असावा किंवा BSW असा समाज कल्याणची पदवी घेतलेली असावी किंवा माध्यमिक शाळा प्रमाणपत्राची तुल्य अर्हता समतुल्य असणारी एखादी अर्हता तुम्ही धारण केलेली असावी. आणि संगणक हाताळणी वापराबाबत माहिती तंत्रज्ञान संचालनाने वेळोवेळी विहित केलेले परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र धारण करणे आवश्यक राहणार आहे. म्हणजे मित्रांनो ते धारण करणे आवश्यक राहणार आहे, तुम्ही धारण केलेलं असावं असं नाही. MSc IT तुम्हाला या ठिकाणी उत्तीर्ण असणं आणि वेतन श्रेणी बघा 6000 प्रमाणे तुम्हाला, नंतर कायम प्रवास भत्ता तुम्हाला 1100 रुपये असणार आहे आणि हे कंत्राटी ग्रामसेवक असल्याने 6000 रुपये आहे. नंतर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो निश्चित स्वरूपाचं मानधन दिलं जाईल नियमित वेतन श्रेणीप्रमाणे. आरोग्य पर्यवेक्षक बघा 9300 ते 34,800 चांगल्या पद्धतीचं वेतन आहे. या ठिकाणी विज्ञान शाखेची तुम्ही पदवी धारण केलेली असावी, म्हणजे तुम्ही BSc झालेलं असावं आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी 12 महिन्याचा पाठ्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण केलेला असावा. बघा औषध निर्माण अधिकारी तुम्ही पदवी किंवा पदविका धारण केली असावी, म्हणजे औषध निर्माण क्षेत्रातील मित्रांनो, औषध निर्माण क्षेत्रातील असावी ती. आणि औषध निर्माण शास्त्र अधिनियम 1948 खालील नोंदणीकृत औषध निर्माते असलेले, म्हणजे तुमच्याकडे ते सर्टिफिकेट हवं आहे, म्हणजे बी फार्मसी वगैरे जे आपण म्हणतो तसं. आरोग्यसेवक पुरुष हंगामी कर्मचारी विज्ञान विषय घेऊन माध्यमिक शालांत तुम्ही म्हणजे तुमच्याकडे 12वी तुम्ही सायन्समधून झालेलं असावं. त्याचबरोबर राष्ट्रीय मलेरिया प्रतिरोध कार्यक्रमांतर्गत तुम्ही 90 दिवसाचा फवारणी कामाचा अनुभव तुमच्याकडे असणं, प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. आरोग्यसेवकासाठी बघा वेतन मित्रांनो खूप चांगलं आहे, 5200 ते 20,200 आणि ग्रेड पे 2400 असं वेतन आहे आरोग्यसेवक पुरुषांसाठी. माध्यमिक शालांत परीक्षा तुम्ही सायन्समधून झालेले उत्तीर्ण असावे, म्हणजे 12वी आणि 12 महिन्याचा मूलभूत पाठ्यक्रम यशस्वीरित्या तुम्ही पूर्ण केलेला असावा. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी जो आवश्यक असतो तो. तीच पात्रता मित्रांनो या ठिकाणी परिचर्याची आहे, नर्सची आहे. परिचर्या परिषदेमध्ये तुमची नोंद झालेली असावी आणि तुम्ही प्राप्त सहाय्यकारी प्रसविका आणि महाराष्ट्र परिचर्या यांचा तुमचं नोंदणी झालेलं असावं. विस्ताराधिकारी कृषी बघा, कृषी विषयातील तुमची पदवी झालेली असावी, म्हणजे तुम्ही 15वी असावे आणि त्यानंतर कोणतीही समतुल्य अर्हता धारण करत असतील असे उमेदवार म्हणून नेमणूक केली जाणार आहे. आणि तुमचा उच्च शैक्षणिक अर्हता आणि कृषी कामाचा अनुभव प्राप्त केला जर असेल तर तुमच्या ठिकाणी प्राधान्याने विचार करण्यात येणार आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकमध्ये बघा माध्यमिक शाळा प्रमाणपत्र मित्रांनो या ठिकाणी 10वीचं प्रमाणपत्र किंवा तुल्य परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि एका वर्षाचा अभियांत्रिकी सहाय्यकाचा पाठ्यक्रम परीक्षा म्हणजे तुमचा डिप्लोमा झालेला असावा. बघा स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणजे सिव्हिल आपण त्याला म्हणतो, इंजिनियर. वेतन बँड आहे 5200 ते 20,200 आणि 2400 ग्रेड पे आहे. चांगल्या पद्धतीचं ग्रेड पे आहे मित्रांनो. त्यानंतर पशुधन पर्यवेक्षकसाठी या ठिकाणी आपल्यासमोर पात्रता दिलेली आहे. वरिष्ठ सहाय्यक लेखा बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी म्हणजे तुमची या ठिकाणी 15वी BA झालेलं असावं, पदवी धारण केलेली असावी. नंतर लेखाशास्त्र व लेखापरीक्षा विषय घेऊन वाणिज्य शाखेतील पदवी तुम्ही धारण अथवा पहिल्या किंवा दुसऱ्या वर्गातील पदवी धारण करणाऱ्या किंवा कोणत्या सरकारी कार्यालयात अथवा व्यापारी संस्था स्थानिक प्राधिकरणातून 3 वर्षाहून कमी नसेल इतक्या अखंड कालावधीचं पदवीनंतरचा प्रत्यक्ष अनुभव तुमच्याकडं असेल तर तुम्हाला प्राधान्याने तुमचा विचार करण्यात या ठिकाणी येणार आहे. अंगणवाडी पर्यवेक्षकासाठी बघा महत्त्वाची काय पात्रता आहे. वेतन बँड खूप चांगला आहे मित्रांनो, 9300. जसं जसं आपण काही खाली चाललेलो आहोत मित्रांनो तसं तर या ठिकाणी वेतन वाढत चाललेलं आहे बघा, 9300, 4800, 1000, 4100 ग्रेड पे आहे. चांगल्या पद्धतीचं वेतन आहे. समाजशास्त्र, गृहविज्ञान, शिक्षण किंवा बालविकास, पोषण किंवा समाजशास्त्र या विषयातील स्नातक ही पदवी तुम्ही धारण केलेली असावी मित्रांनो. ज्या महिला उमेदवार आहेत त्यांच्यासाठी एखाद्या संवैधानिक विद्यापीठाची तुम्ही स्नातक पदवी धारण केलेली असावी समाजशास्त्र किंवा बालविकास पोषण या विषयातील मित्रांनो, त्यांना अंगणवाडी पर्यवेक्षकाचा फॉर्म या ठिकाणी भरता येणार आहे. कनिष्ठ सहाय्यक लिपिकासाठी बघा मराठी 30 आणि इंग्रजी 40 टंकलेखनाचे शब्द या गतीने दिलेलं प्रमाणपत्र तुमच्याकडे असावं आणि त्यानंतर तुमच्याकडे माध्यमिक शालांत म्हणजे 10वी उत्तीर्ण तुम्ही असावेत. त्यानंतर विस्तार अधिकारी सांख्यिकीमध्ये बघा तुम्ही विज्ञान, कृषी विज्ञान या पदवी धारण केलेली असावी या विषयांसह. मित्रांनो अशा पद्धतीची पात्रता आहे. वरील सर्व पदांसाठी आवश्यक सामायिक पात्रता बघा या ठिकाणी संगणक अर्हता सगळ्यांना या ठिकाणी DOE ACC सोसायटीच्या किंवा CCC किंवा ओ स्तर किंवा बी स्तर, सी स्तर कोणती परीक्षा यापैकी उत्तीर्ण झाल्याचं प्रमाणपत्र असावं किंवा यांच्याकडील अधिकृत MSCIT परीक्षा उत्तीर्ण झाल्याचं प्रमाणपत्र एक प्रमाणपत्र असावं. मित्रांनो ते अर्हता विहित मुदती प्राप्त करणे बंधनकारक, म्हणजे जर तुमची या ठिकाणी निवड जर झाली तर ते प्रमाणपत्र तुम्हाला प्राप्त करणं सुद्धा या ठिकाणी बंधनकारक राहणार आहे. त्या मुदतीमध्ये तुमच्याकडे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, म्हणजे ते तुम्हाला ते त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे. 2पेक्षा अधिक अपत्य नसल्याचं. वरील सर्व मित्रांनो अनुसूचित क्षेत्राबाहेरील अनुसूचित क्षेत्र म्हणजे पेसा पदांसाठी सामायिक व आवश्यक अर्हता खालीलप्रमाणे बघा या ठिकाणी मित्रांनो परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे. मराठी संबंधित प्रश्न 15 गुण 30, इंग्रजी संबंधित प्रश्न 15 30, एकूण प्रश्न 100 असणार आहेत आणि 200 गुण. तसेच आरोग्य औषध निर्माता, आरोग्यसेवक, आरोग्यसेवक महिला आणि सर्व मित्रांनो परीक्षेचे दर्जा बघा या ठिकाणी दिलेला आहे. 12वी HSC 12वीच्या दर्जाचे काही प्रश्न बऱ्याच या ठिकाणी पदांसाठी 12वीच्या दर्जाचे प्रश्न असणार आहेत. वरिष्ठ सहाय्यक स्थापत्य याप्रमाणे मित्रांनो ही सर्व परीक्षा होणार आहे. लेखी परीक्षेचा दर्जा हा शैक्षणिक अर्हतेच्या दर्जापेक्षा निम्न असणार नाही याची काळजी घेतली जाणार आहे. लेखी परीक्षेच्या निवडीची कार्यपद्धती बघा 45% अधिक गुण हवे आहेत तुम्हाला 200 पैकी.
200 गुणाची लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यानंतर समान गुण असल्यास अनुसरायची कार्यपद्धती या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा आल्यास प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. नंतर वयाने ज्येष्ठ असणाऱ्या उमेदवारास ज्यांना समान गुण पडतील मित्रांनो त्या लेखी परीक्षेमध्ये त्यांच्यासाठीही या ठिकाणी कार्यपद्धती आहे. सर्वसाधारण अटी दिल्या आहेत. डोमिसाईल प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे आणि रहिवासी असल्याचा दाखला या ठिकाणी असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा बघा 43 वर्षे, 45 वर्षे, 55 वर्षे आणि खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्षे या ठिकाणी वयोमर्यादा आहे. संवर्गनिहाय वयोमर्यादा आपल्यासमोर दिलेली आहे बघा. अर्ज तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन करायचा. अर्ज कसा करायचा जर मित्रांनो माहीत जर नसेल तर कमेंटमध्ये टाका, त्यावर त्या ठिकाणी व्हिडिओ बनवलेल. असेच मित्रांनो महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.